मित्रांनो नमस्कार. डॉक्टर संतोष माने यांच्या स्वराज गोट फार्मवर जन्मलेली टॉप क्वालिटी बीटल चार पिल्लं विक्रीसाठी आहेत, दोन बोकड आणि दोन पाटी. चारही तुम्हाला एक एक करून दाखवणार आहे. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. हे पहा, सुरुवातीला दोन मधला हा पहिला बोकड पहा. टॉप क्वालिटी बीटल क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकताय. कानाची लांबी, Roman nose, body structure, bone size एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये. याचं वय आहे सहा महिने, वजन पंचेचाळीस किलो. सहा महिन्याचा आहे हा, वजन पंचेचाळीस किलो, एकदम सुपर क्वालिटीमध्ये. फार्मर जल जन्मलेले पिल्लं आहेत मित्रांनो. आणि दोनमधला हा दुसरा बोकड, याचं वय आहे तीन महिने, वजन तीस किलो. वजन तीस किलो, वय तीन महिने. याची पण क्वालिटी पाहू शकता आपण, रोमन नोज वगैरे, बॉडी स्ट्रक्चर, बोन साईज एकदम टॉपमध्ये पाहू शकताय. आणि दोन पाटीमधली ही एक पाट, ही चार महिन्याची पाट आहे, वजन तीस किलो, वय चार महिने, वजन तीस किलो. पाहू शकताय बॉडी लेंथ, बॉडी स्ट्रक्चर वगैरे एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये आहेत मित्रांनो. आणि त्यानंतर ही दुसरी पाट, हिचं पण वय चार महिने आहे, वजन तीस किलो. दोन्ही पाटी चार महिन्याच्या आहेत, वजन तीस तीस किलो आहे. स्वराज गोट फार्म, पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद सत्तावीस तेवीस सत्याहत्तर. तर या नंबरवर संपर्क नक्की करायचा आहे मित्रांनो, कुणाला खरेदी करायचे असल्यास. एकदम टॉपमध्ये पिल्लं आहेत. धन्यवाद.